नमस्कार, major tips marathi मध्ये मी निकिता आपणा सर्वांचे स्वागत करते.
आज आपण पाहणार आहोत सूर्यनमस्काराचे 7 अद्भुत असे फायदे. तसेच आपण पाहणार आहोत सूर्यनमस्कार का घालावेत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. सर्वात प्रथम आपण जाणून घेणार आहोत सूर्यनमस्कार म्हणजे नक्की काय. सूर्य आणि नमस्कार हे दोन शब्द म्हणजे सूर्यासाठी करण्यात आलेली प्रार्थना असा अगदी सहज अर्थ आहे. अनादी काळापासून लोक सकाळी उठून सूर्याची प्रार्थना करतात आणि सूर्यनमस्कार योगाने दिवसाची सुरुवात केली तर शरीरासाठी आणि मनासाठी देखील हे अत्यंत चांगले मानले जाते. सूर्यनमस्कार ही जी प्रक्रिया आहे ती साधारणपणे 12 आसनांमध्ये पूर्ण होते आणि प्रत्येक पायरीवर एक वेगळं आसन यामध्ये आपल्याला करावं लागतं. या 12 योगासनांच्याच क्रियेला सूर्यनमस्कार असे म्हटले जाते. सूर्यनमस्कार करण्याचे अनेक फायदे आहे. जर तुम्हाला तुमची शरीरयष्टी चांगली राखायची असेल तर तुम्हाला नित्यनियमाने सूर्यनमस्कार करायलाच हवेत. तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की सूर्यनमस्कारानेच दिवसाची सुरुवात का करावी, तर आधी सांगितल्याप्रमाणे सूर्यनमस्कार हा 12 आसनांचा संच आहे, जे शक्यतो सूर्योदयाच्या वेळीच करावे. सूर्यनमस्काराच्या नियमित सरावामुळे संपूर्ण शरीराभर रक्ताभिसरण हे चांगल्या प्रकारे होते आणि आपण निरोगी राहतो. त्याचप्रमाणे अनेक आजारांपासून देखील आपल्याला दूर राहण्यास खूप मदत होते. हृदय, यकृत, आतडी, पोट, छाती, घसा आणि पाय यांना सूर्यनमस्कारामुळे अनेक फायदे होतात. कसे होतात ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. डोक्यापासून ते पायाच्या बोटापर्यंत शरीराच्या प्रत्येक अवयवाचा सूर्यनमस्कारामुळे फारच मोठा फायदा होतो आणि म्हणूनच सर्व योगतज्ञ देखील दररोज सूर्यनमस्कार करावे असे सुचवतात. सूर्यनमस्कार हे कधीही रिकाम्या पोटी करता येतात, परंतु सूर्यनमस्काराकरिता सकाळची वेळ ही उत्तम मानली जाते, कारण त्यामुळे शरीर ताजेतवाने होते आणि मनाला तजेला देखील मिळतो, ज्यामुळे दिवसभराची कामे करण्यासाठी आपल्याला एकदम उत्साही वाटते. जर दुपारी सूर्यनमस्कार केला तर त्याने शरीराला ताबडतोब ऊर्जा मिळते आणि जर संध्याकाळी केलं तर मन हलके होण्यास मदत होते. जर आपण सूर्यनमस्कार अतिशय वेगाने केले तर सूर्यनमस्कार हा हृदयाकरिता एक सर्वोत्तम व्यायाम आहे आणि वजन कमी करण्याचा एक चांगला उपाय देखील आहे. सूर्यनमस्कार नियमित केल्यामुळे शरीराला वेगवेगळ्या पद्धतीने फायदे होतात आणि ते फायदे नक्की कसे होतात हे आता आपण पाहूया.
सर्वप्रथम म्हणजे शरीराची प्रक्रिया सुधारते. जसं मी सुरुवातीलाच म्हटलं की सूर्यनमस्कार हे एक योगासनच आहे, ज्यामध्ये क्रमबद्ध पद्धतीने 12 योगासने करण्यात येतात आणि या आसनांच्या क्रियेमुळे शरीरातील प्रत्येक भागावरती प्रभाव म्हणजेच ताण पडतो. तसंच या योगासनादरम्यान प्रत्येक पायरीवर श्वास घेण्याच्या पद्धतीमुळे देखील आतड्यांची क्रियाशीलता वाढते आणि शरीर प्रक्रिया सुधारण्यास मदत मिळते. आतड्यांच्या कार्यक्षमतेसाठी याचा चांगला परिणाम दिसून येतो आणि त्यामुळे शरीरातील रक्तपुरवठा देखील चांगल्या प्रकारे होतो आणि आपण अनेक आजारांपासून देखील दूर राहतो. दुसरा फायदा म्हणजे वजन कमी करण्यासाठी मदत होते. इंटरनॅशनल जर्नल ऑफ योगाद्वारे देण्यात आलेल्या शोधाप्रमाणे सूर्यनमस्कारामुळे हृदय आणि स्वास्थ्य त्याचप्रमाणे श्वसनासंबंधीचे विकार देखील दूर होतात. योगासनामुळे म्हणजे सूर्यनमस्कारातील योगासनामुळे आपले वजन कमी करण्याला देखील खूप मदत होते. योग्य प्रक्रियेसह रोज सूर्यनमस्कार घातले तर वजन कमी करण्याची शक्यता ही खूप जास्त असते. मात्र यामध्ये आपल्याला नियमितपणा देखील ठेवायला हवा. पुढचा फायदा आहे श्वसनाच्या दबावामध्ये सुधारणा होते. म्हणजे काय, तर रेस्पिरेटरी प्रेशर म्हणजेच श्वसन दबाव हा सरळ संबंध आपल्या आतड्यांच्या कार्यक्षमतेशी जोडला गेलेला आहे. पण सूर्यनमस्काराच्या वेगळ्या वेगळ्या आसनांमुळे श्वासाची प्रक्रिया ही मुख्य असते. यामुळे काय होतं तर श्वसनतंत्र मजबूत होते आणि आतड्यांच्या कार्यक्षमतेमध्ये देखील सुधारणा होते. तसेच आतड्यांची कार्यक्षमता सुधारल्यामुळे श्वासासंबंधित विकारही होत नाही आणि आपले रेस्पिरेटरी प्रेशर हे योग्य राखले जाते आणि सूर्यनमस्काराचा आपल्या शरीराला असा फायदा मिळतो. पुढील फायदा होतो तो म्हणजे मासिक पाळी नियमितपणे येण्यास सुरुवात होते. कित्येक महिलांना मासिक पाळी नियमित येत नाही, पण जर तुम्ही नियमितपणे सूर्यनमस्कार केले तर तुम्हाला त्याचा चांगला फायदा मिळू शकतो. अनियमित पाळी असेल तर त्यामुळे काय होतं, थकवा, अंगदुखी आणि डोकेदुखी आणि परिणामी चिडचिडेपणा देखील येतो आणि हे सगळं एकत्र येतं आणि यावरील एकच उपाय म्हणजे तो म्हणजे सूर्यनमस्कार. मासिक पाळी नियमित आणण्यासाठी सूर्यनमस्कारातील प्रत्येक आसनांचा फायदा हा महिलेला होतो. पुढील फायदा आहे मांसपेशींमध्ये सुधारणा होते, म्हणजेच नर्व्समध्ये सुधारणा होते. सूर्यनमस्कारातील अनेक योगांमुळे शरीराला मजबूती मिळते. त्याचप्रमाणे शरीराशी संबंधित मांसपेशींमध्ये देखील सुधारणा होते.
आणि काय होतं, सूर्यनमस्कार केल्यामुळे सकारात्मक प्रभाव आपल्या शरीरावर पडतो, तसेच मांसपेशींची गतिविधी वाढते आणि त्याच्या कार्यक्षमतेमध्ये देखील सुधारणा होण्यासाठी खूप फायदा होतो. पुढील फायदा आहे तणावापासून मुक्ती मिळते. सध्या आपल्याकडे अनेक जणांना तणावापासून मुक्ततेची जास्त गरज भासत आहे. सततचे काम आणि घरचा ताण यामुळे अनेक आजार आपण ओढवून घेत असतो. सूर्यनमस्काराच्या योग धारणेमुळे आणि त्यामुळे काय होतं, मन देखील एकाग्र करण्यास आपल्याला शक्ती मिळते. त्यामुळे तणावापासून मुक्ती देण्यासाठी सूर्यनमस्काराचा खूप फायदा आपल्या शरीराला मिळतो. सूर्यनमस्कारामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यामध्ये खूप मदत मिळते आणि तुमची दृष्टी देखील सकारात्मक होण्यास खूप फायदा होतो. पुढचा आणि शेवटचा फायदा आहे तो म्हणजे त्वचा आणि केसांसाठी. केस आणि त्वचा खराब होण्यासाठी सर्वात महत्त्वाचे कारण ठरते ते म्हणजे चिंता आणि तणाव. मन शांत राखण्यासाठी सूर्यनमस्काराचा सराव किंवा व्यायाम हा नियमितपणे करावा. सूर्यनमस्कार केल्यामुळे आपले शरीर आणि मन हे शांत राहते आणि त्यामुळे आपल्या त्वचा आणि केसांच्या वाढीत देखील सुधारणा होते. मुळात जर आपण चिंताग्रस्त आणि तणावमुक्त असू तर कोणतेही आजार आपल्या आजूबाजूला देखील फिरकणार देखील नाहीत. त्यामुळे नियमितपणे सूर्यनमस्कार केल्याने त्वचेसाठी आणि केसांसाठी देखील खूप फायदेशीर ठरते.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही मेजर टिप्स मराठीवर नवीन आले असाल तर मेजर टिप्स मराठीला जरूर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी नक्की कधी व्हिडिओ अपलोड केला आहे ते. धन्यवाद.